धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग वसंतनगर येथील तमाम बंजारा बांधवांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे, युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे युवा नेतृत्व, शिक्षण, रस्ते, वीज, आरोग्य सुविधा यासह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणारे, त्याचबरोबर तांडावाड्या वस्त्यांचा विकास साधण्यासाठी सतत धडपडणारे बंजारा समाजाचे युवा नेते, कुशल नेतृत्व, संयमी, गोरगरिबांच्या समस्यांची सोडवणूक करणारा युवा नेता, भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त जमाती युवा जिल्हाध्यक्ष धाराशिव माननीय श्री कैलास भैया सुभाष चव्हाण यांच्याकडून हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त नळदुर्ग वसंतनगर सह धाराशिव जिल्ह्यातील तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री कैलास भैया सुभाष चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त जमाती युवा जिल्हाध्यक्ष, धाराशिव.